वचनाचा
अय अय चिकू चिकू चिकू, परी तुम्ही नका करू, तुम्ही घाण कराल. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या हक्काच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही धैर्यासाठी सरप्राईज प्लॅन केलेला आहे आणि सरप्रायझिंगली परी पण आमच्या घरी आलेली आहे आज. तर काय सरप्राईज आहे ते धैर्याला माहिती नाहीये. बघूया धैर्याचा काय गेस करतो धैर्य. होय चिकू, तू हे काय करतोय? ते ठेव ग्रीन पीस, तू नको साफ करू, मामी करेल. ए धैरू, आज आम्ही तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केला. काय सरप्राईज? तीन तीन गेस कर, तीन. काय काय आहे?
तुझं पाहिला
रिमोट कंट्रोलची बोट,
कॅमेरावाली बोट, रिमोट कंट्रोलची चालवाली,
हा
अजून एक ऑफरोडिंग कार, जो की कॅमेरावाला असेल,
हा हा,
रिमोट कंट्रोलचा चालणेवाला, अजून एक
सरप्राईज कोणालाच माहित नाही. मॅडम, काय सरप्राईज असेल याचा?
सांगू सांगू?
हा,
मला माहिती आहे, पण मी नाही सांगणार.
तुला माहिती आहे?
हा,
हा, बघू आता सरप्राईज येईल तरच माहिती.
मला आणि पप्पांना दोघांनाच माहिती आहे.
परी, काय काय सरप्राईज आणलं आपण? ए ए पडशील. परी, आपण धैर्यासाठी काय सरप्राईज आणले?
वापस चालू करा.
प्लेन.
प्लेन. अजून ए कोणाला सरप्राईजचा गेस नाही करतायत बरोबर. चिकू तू सांग. इथं बसू दे. ए देरू, चिकू, देरू
चिपकने वाला ऑक्टोपस वाटतंय.
जाऊ का मी? जाऊ.
ऑक्टोपस.
हा, चिपकने वाला. मला माझी सायकलसाठी टायर आणू ना.
सायकलचा टायर खराब झाले,
नाही, पंक्चर.
जा सायकलचं टायर खराब.
पंक्चर झाले. हा मग जाऊ, चल बनवायला. ए चालत जायला लागला म्हणा केव्हा.
सायकल फास्ट चालवते ना.
काय
गाडीमध्ये जाऊ ना, गाडीत जाऊ ना.
गाडी सर्व्हिसिंगला गेली सोनू.
बाईक मध्ये ना,
बाईकवर जाऊ. हा, बाईकवर जाऊ. काय होते?
बाईक मध्ये येतो ना, ते फास्ट फास्ट चालवते तर रेड कलरचा रक्त येतो.
कोणाच्या रक्त तो
मामाच्या.
पडल्यावर?
हा,
हा, कोण पडला?
मामा तिथं गार्डन मध्ये फिरत होत. अजून एक काटा मला चुबला, अजून मला इथं लागलं बघा.
हो का?
खून पण निघत आता, खून बरं झालं.
चुकला का?
ते जाऊ दे, पण तुला सरप्राईज काय आणणार तर तिन्ही पण गेस तुझे चुकीचे आहेत.
अरे
अजून एक चान्स देतो, चल गेस कर अजून काय.
अरे सायकल तिथे वर ऊपर चालू
ती बोटच.
बोट नाही तरी
मला
ते गाडी आणले तर कधी माझा सरप्राईज?
चल येईल ना बाबा, तुला बोललो ना येईल थोड्या वेळात.
माझा सरप्राईज कधी?
तुझा
माझा पण सरप्राईज आहे.
आता यावेळी आपण फक्त धैर्याला सरप्राईज मागवले.
मला पण.
तुला पण मागू? हा चालेल, तुला पण मागू. हा तुला पण.
A few moments later.
मित्रांनो,
Garuda Garuda
हा आहे धैर्याचा सरप्राईज. धैर्याला बऱ्याच दिवसापासून एक पेट डॉग पाहिजे होता. मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, धैर्या नुसतं सांगत होता की मला एक कुत्रा घेऊन द्या. ए धैर्यो, धैर्यो, हे Garuda इकडे बघ,
यू काय करता?
इकडे समोरून ये तू.
ये ना, काय
आवडला का तुला कुत्रा?
आवडला?
त्याला विचार, हे त्याला विचार तुझं नाव काय? होय, तुझं नाव काय रे? तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? Garuda.
हात लाव, बघ बघ, चावतच नाही.
ते त्याला विचार तुझं नाव काय?
तुझं नाव काय?
Garuda. ए धैर्य, योच तुझा सरप्राईज आहे. नाही जाणार. आमच्या गरुडाला त्याची फ्रेंड भेटलेली आहे सिम्मी. अरे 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 अरे, चल चल साईडला हो, या. योच आहे तुझा सरप्राईज. इकडे बघ धीरू, तुला आवडला का सरप्राईज?
माझ्या बर्थडेला मी एकदा गेलतो.
तुला सरप्राईज आवडला का?
नाही.
खुल्ला सोडायची सवय भारी आहे.
खुल्ला सोडणार आहे मी. काय Garuda
Garuda Garuda Garuda
अरे म्हणजे त्याला काही गावठी कुत्र्याला सोडलेला असतं ना, म्हणून जास्त.
गरुड्या,
काय बोलत?
हे गरुड्या गरुड्या.
गावठी कुत्र्याला फिरायचं ना, फ्रीली सोडलेला, बांधून बिंधून नाही ठेवला ना जास्त त्याला, म्हणून ते जास्त मस्ती पोरं खेळतात ते.
हो तेच बरं, मारीत नाही एकमेकाला, ते बरं आहे.
यो माझ्यासोबत फ्रेंडशिप होईल ना?
हा बोट बघ नाही तर चावा घ्यायचा.
फ्रेंडशिप होईल ना यो माझ्याच्या?
ते झालं.
ठीक आहे
आवडला का रे पेट डॉग?
मम्मा,
Garuda नाराज वाटत. गरुडाचे डोळे बघ.
अरे सेम टू सेम.
आवडला का मॅडम तुम्हाला?
मम्मी नाही खाल्लं ना.
हे तुझं ऐकतच नाही कोणी.
हॅलो, माझ्या पप्पाने मला एक यो पॅट डॉग घेतले, मला लय आवडला. I love you to पप्पा. हा, आता आम्ही यो ब्लॉग एंड करतो. आता अजून लाईक करा, शेअर करो. बाय.